ठेवा, रिलॅक्स व्हा. माझ्याकडे बघा, रडायचं काही कारण नाही. हसा पहिल्यांदा. हां, गुड, व्हेरी गुड. सगळं घ्या शूटिंग. तुमचं नाव सांगताय तुम्ही, हो किंवा नाही सांगा.
पूजा.
हां.
पूजा.
अच्छा, बरं, असू द्या, ठीक आहे. दोन्ही हात असे करा. हां, हे काय आहे इथं? हा कुठला आकडा आहे?
1.
हां.
11.
हां.
5.
हां.
9.
हां.
6.
हां.
3.
हां.
5.
हां.
9.
हां.
1.
हां.
10.
हां, 10. तो हा बोर्ड घ्या.
बोल.
ठेवा खाली, हात ठेवा इकडे.
थोडं.
हे बोर्ड पण घ्या. हां, इकडे बघा माझ्याकडे. हे काय लिहिलंय? जसं येईल तसं वाचा.
माझी शाळा.
हां, हे काय लिहिलंय? काय येईल ते वाचा. तुमचं जसं तुम्हाला अक्षर शिकलाय तुम्ही, वाचा फक्त हे काय आहे.
ओम नमः शिवाय.
हां, हे काय? हे काय? हे हे
माझं नाव.
हां, हे काय?
पूजा.
हे काय लिहिलंय? ठीक आहे, ठेवा. तुम्ही इंग्लिश शाळेत गेलाय ना? इंग्लिश हे वाचा बरं.
M. P. I.
सगळ्याचा उच्चार काय? सगळं मिळून काय होतं?
I M I M I M एवढंच.
येत आहे का? असं चालू ठेवा.
पाणी प्यायचंय.
थांबा एक मिनिट. हा,
पाणी देते.
हे बघा.
ॲक्शन दिसतं याच्यावर? ते काय वाचा.
PHIU PHIU.
हां, वाचा मोठ्याने, जवळ आलं का?
PHI आणि हे यू.
म्हणजे काय?
PU असं नाही.
लिहिलेलं.
PU PHIU PU PU.
असं लिहिलेलं आहे का?
हां.
ओके, ठीक. समोर बघा, चालू ठेवा कॅमेरा.
हो, चालेल.
सरळ बसायचं, पाणी पिलं, हं? डोळे बंद करायचे, रिलॅक्स व्हायचं. शरीर रिलॅक्स, अंगठ्यापासून डोक्यापर्यंत संपूर्ण शरीर रिलॅक्स. शरीर रिलॅक्स रिलॅक्स, अंगठ्यापासून डोक्यापर्यंत शरीर रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. मन शांत झालेलं आहे. दोन्ही पायाची बोटे सैल सुटली, दोन्ही तळपाय, टाचा, घोटे, पिढीपर्यंतचा पाय शिथिल पडला, शांत पडला. दोन्ही हाताची पाच बोटं सैल सुटली, दोन्ही तळहात, मनगट, कोपऱ्याचा हात, दंड, खांदे सैल शिथिल, मान सगळ्या सैल शिथिल, लहान मोठ्या रिलॅक्स झाला, तणाव निघून गेलेला आहे, टेन्शन. या संमोहनातून तुम्ही बाहेर याल तेव्हा तुम्हाला खूप उत्साहित वाटाल आणि आनंदित व्हाल आणि तरतरीत व्हाल, खूप आनंद होईल तुम्हाला. तुमच्या स्मृतीमधून जे काही मी काढून टाकलेलं आहे ते आता पुन्हा तुम्हाला आठवू लागेल. तुमच्या स्मृतीमध्ये मी जे काही काढून टाकलेलं आहे ते तुम्हाला आता सगळं आठवतं. पहा, तुम्ही जागृत अवस्थेत आल्यानंतर तुम्हाला सगळं काही पूर्वीसारखंच आठवलं जाईल, सगळं काही वाचता येईल, सगळं काही जसं तसं शांत आणि पहिल्यासारखंच होईल. तुमची स्मृती परत आली, परत परत आली, परत आली, परत आली, परत आली, परत आली, परत आली. तुम्ही सगळं काही वाचू शकता, वाचू शकता, वाचू शकता, वाचू शकता, जसंच्या तसं. संमोहनातून तुम्ही हळूहळू जागृत अवस्थेत याल. जसं जागृत अवस्थेत याल तुम्ही खूप उत्साहित आणि तरतरीत व्हाल, तुमचा चेहरा आनंद होईल, तुम्ही मोठ्याने हसाल. मी शून्य आकडा म्हणलाय की तुम्ही संमोहनातून त्वरित बाहेर या. 3 2 1 0. डोळे उघडा, relax, smile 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 smile. माझ्याकडे बघा, स्माईल, माझ्याकडे बघा. हे काय लिहिलंय वाचू शकता तुम्ही? वाचा.
सुनील.
व्हेरी गुड, सुंदर. काय लिहिलंय वाचा सगळं.
हरिओम बाबा श्री साई सेवा मंडळ आश्रम प्रसाद श्री प्रभाकर कृष्णाजी जाधव जाधववाडी परिवार.
हम्म. तुमचं नाव काय आहे?
भाग्यश्री विजय पवार.
व्हेरी गुड.
आली बाई झाली. आम्हाला वाटलं
एक, दोन, तीन, चार, पाच.
परत एकदा, परत एकदा.
बोलून दाखव की काय.
हां, एक.
एक 1 2 3 4 5 6 7 8 9.
हां.
हे तर साधं आहे की.
मगाशी काय म्हणली तू? पूजा कुठून आली होती? डोळ्यात पाणी आलं माझ्या. पूजा, तू पूजा कुठून आली? पूजा काय मागच्या जन्मी होतीस का पूजा तू? काय?